तर आपल्याजवळ आहे इनविजिबल इंक. तर मित्रांनो, आपण या इनविजिबल इंकपासून एक सिम्बॉल बनवणार आहोत. तर आम्ही एक स्माइली सिम्बॉल म्हणून बनवतो आहोत, तुम्ही बघा. तर आपण आपण हे ड्रॉइंग चालू केली. पण मित्रांनो, हे नक्की दिसतं, तुम्ही लास्टपर्यंत बघा, सांगतो कसं झालं ते. हे आपण बनवले डोळे आणि त्याची स्माईल. थोडं याला सुकू द्यायचं मित्रांनो. हे सुकल्यानंतरच आपण त्याला बघू शकतो. हे संपूर्णपणे सुकलं गेलं मित्रांनो. तर हे आपलं दिवा, तर हे पेटवलं आपण आणि याच्यावर दिवा पजला मित्रांनो. तर याच्यावर आपल्याला थोडा कागद गरम, हलका हलका गरम करायचा आहे मित्रांनो. कागद गरम करत असताना काळजी घ्यावी लागते की कागद हा पेटला नाही पाहिजे, फक्त गरम झाला पाहिजे. तर जसं गरम होईल तसंच आपल्याला आपले इंक ड्रॉइंग केलेलं दिसेल, म्हणजेच इनविजिबल इंक दिसेल. तर मित्रांनो बघा, जसं जसं कागद गरम होईल तसं तसं ऑटोमॅटिकली आपली इंक कमाल दाखवेल मित्रांनो. एक जादू आणि दिसत आहे मित्रांनो. तर तुम्हाला बघू शकता की इथे आपलं जे सिम्बॉल आहे स्माइलचं तो दिसत आहे मित्रांनो. हा एक लिंबू आपण याचे दोन भाग केले आणि ह्यातला रस एका सिरीजमध्ये काढून घेतलं. जिथपर्यंत आपण रस काढत आहे मित्रांनो तिथपर्यंत तुम्ही सबस्क्राईब लाईक नक्की करा, कारण की मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करा. परत आम्ही एक स्माइली सिम्बॉल ड्रॉ केला मित्रांनो. त्याला परत कागद आम्ही गरम केला मित्रांनो. त्या कागदाला जसं जसं कागद गरम होईल मित्रांनो, जे जसं जसं आपली इनविजिबल इंक आपल्याला दिसेल. तर आपली स्माइली बॉल थोडा जळालेला आहे. तर मित्रांनो, लिंबूमध्ये असतं सायट्रिक ॲसिड. जसं आपण याला गरम केले तसंच तो ब्राऊन कलर देतो.